जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो, माता.
नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी मा हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मळम या बाळासाहेबांच्या निष्ठावंत शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज अत्यंत महत्त्वाच्या पैलूंना बाळासाहेबांच्या आयुष्यातील अविस्मरणीय ज्या घटना होत्या, बाळासाहेबांनी जे जे अमोलिक असं कार्य या महाराष्ट्रात केलंय त्या कार्याबद्दल मी सविस्तर शब्दांकन करणारे संदर्भ विकिपीडियाच्या माध्यमातून हे संदर्भ मी तुमच्यासमोर मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतोय. बाळासाहेब या युगपुरुषास विलास मळम या सामान्य शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवशाही सरकारच्या काळात बाळासाहेबांनी सर्वप्रथम मुंबईतील सर्व रस्ते आणि उड्डाणपूल त्याचप्रमाणे गार्डनचे सुशोभीकरण हे कार्य हाती घेतलं होतं. खूप सुंदर असं काम एकोणीसशे पंच्याण्णव नंतरच्या काळात शिवशाहीचं सरकार आलं होतं. अठरा पगड जातीचं ते बाळासाहेबांचं सरकार होतं. त्यांनी हे उत्तम कार्य हाती घेतलं होतं. झुणका भाकर केंद्राची घोषणा, वृद्धाश्रमांची साखळी, वृद्धांना सवलती, झोपडपट्टीवासियांना घरे, मुंबई पुणे द्रुतगती मार्ग, मुंबईतील उड्डाणपूल ही संकल्पना खुद्द बाळासाहेब ठाकरेंची. ही सगळे संकल्पना आज काही लोक त्या संकल्पना रेटून नेत आहेत. आम्ही केलं आम्ही केलं, अटल सेतू वगैरे, समृद्धी महामार्ग, बाळासाहेबांची ही संकल्पना होती. बॉम्बेची मुंबई असं नामकरण कोणी केलं असेल ते बाळासाहेब ठाकरेंनीच. व्हॅलेंटाईन डे सारख्या संस्कृती विघातक पाश्चिमात्य उत्सवांना नेहमी विरोध, परप्रांतीयांच्या विरोधातील तसेच बांगलादेशींच्या विरोधातील आंदोलन यामागचा विचारही कुणी केला असेल तर ते Hinduhruday samrat Balasaheb Thackeray होय. बाळासाहेबांनी राजकारणात जात या घटकाचा अजिबात विचार केला नाही. अनेक जातीपातीच्या मराठी तरुणांना बाळासाहेबांनी विविध सत्तापदे दिली. मराठी तरुणांच्या आकांक्षांना पंख फोडण्याचे काम कुणी केलं असेल, पंख लावण्याचं काम कुणी केलं असेल तर ते Hinduhruday samrat Balasaheb Thackeray होय. हाच खरा फरक होता बाळासाहेब ठाकरे आणि इतर नेत्यांमध्ये. जातीपातींचं राजकारण, सहकारी संस्था, साखर कारखाने स्थापन करून सत्ता केंद्र, सत्ताकारण, कुटील राजकीय डाव पेच असे महाराष्ट्रातील परंपरागत राजकारण बाळासाहेबांनी कधीच केले नाही. जे अगोदर चालू होतं या सगळ्याला पूर्णविराम, फुलस्टॉप देण्याचं काम कोणी केलं असेल तर बाळासाहेब ठाकरेंनी. जनतेच्या मनातील विचार ओळखून महाराष्ट्रातील तरुणांची मने अभिमानाने भारावून टाकणे असे विचार आपल्या अमोघ वक्तृत्व शैलीने मांडणे आणि आपल्या आक्रमक शैलीच्या सहाय्याने आंदोलने अंमलात आणणे अशी कार्य कार्यपद्धती होती बाळासाहेब ठाकरेंची. बाळासाहेबांनी मनोहर जोशी सर, सुधीरभाऊ जोशी, प्रमोदजी नवलकर, मधुकरजी सरपोतदार, वामनराव महाडिक साहेब, दत्ताजी नलवडे साहेब, दत्ताजी साळवी साहेब, लीलाधरजी डाके साहेब, छगन भुजबळ साहेब, देसाई सुभाष देसाई साहेब, गजानन कीर्तिकर साहेब, सुरेश प्रभू साहेब, नारायण राणे साहेब, स्वर्गीय आनंद दिघे साहेब, सतीश प्रधान साहेब असे अनेक दिग्गज नेते घडवले ते शिवसेना प्रमुख वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे होय. बघा किती लोकांना त्यांनी घडवलंय. आज काही लोक ह्या सगळ्या गोष्टी विसरलेत, मला त्या विषयात जायचं नाही, कारण एकमेव अद्वितीय ज्याने कुठलंच सत्तापद भूषवलं नाही, पुढे येणार आहे तो मी विषय, अशी युगपुरुष बाळासाहेब ठाकरे होते. हिंदू हृदय सम्राट श्रीमंत बाळासाहेब ठाकरे, किती महान कार्य केलं असेल त्यांनी या महाराष्ट्रात, या हिंदुस्थानात. शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष श्री राजसाहेब ठाकरे यांच्या जडणघडणीत बाळासाहेब ठाकरे यांचा खूप मोठा हातभार होता. स्वतः कोणतेही सत्तापद न भूषवता सत्ताकारणाला योग्य ती दिशा देणे ही राजकारणाची, सत्ताकारणाची खास अनोखी पद्धत होती बाळासाहेबांची. आणि बाळासाहेब हे अनभिक्षित सम्राट होते, महाराष्ट्राचे नव्हे तर संपूर्ण हिंदुस्थानचे. लोकांच्या हितासाठी स्वतःच्या जीवाचे रान करणारा आणि आकांताने लढणारा एकमात्र योद्धा होते शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे. किती शब्द कमी पडतील हो बाळासाहेबांच्या आठवणीत तर मी एवढा नाही बोलू शकत त्या गोष्टीबद्दल, कारण मी भावूक पण होतो, आक्रमक पण होतो. बाळासाहेब मी कित्येक वेळा म्हटलेलं आहे, बाळासाहेब आपला श्वास आहे, बाळासाहेब आपला अभिमान आहे, बाळासाहेब आपला स्वाभिमान आहे, बाळासाहेब विचार आहेत, बाळासाहेब संवाद आहेत, बाळासाहेब सुविचार आहेत, बाळासाहेब अनाकलनीय आहेत, बाळा बाळासाहेब अनंत आहेत. बाळासाहेबांबद्दल बोलताना बाळासाहेब हे कलाशास्त्र, समाजशास्त्र, राजकारणशास्त्र, संस्कारशास्त्र, संघटनाशास्त्र, भाषणशास्त्र, किती शास्त्र, इतिहासशास्त्र अनाकलनीय. बाळासाहेबांबद्दल बोलताना, बाळासाहेबांबद्दल विचार करताना नेहमी नवनवीन विचार, नवनवीन संकल्पना, नवनवीन आयडियाज मला येत असतात, कारण बाळासाहेब हे एकमेव हिंदू हृदय सम्राट म्हणून या हिंदुस्थानात, या महाराष्ट्रात ज्यांना घराघरात, मनामनात, हृदय सिंहासनात लोकांनी आदराचं स्थान दिलं आहे. आता काही लोक अनपेक्षित म्हणजे स्वतःला हिंदू हृदय सम्राट किंवा काय काय बिरुदावली लावून घेत आहेत, ते खूप चुकीचं आहे. बाळासाहेबांनी ह्या महाराष्ट्राला एक वेगळं वळण, बाळासाहेबांनी ह्या महाराष्ट्राला एक वेगळं वलय निर्माण करून दिलं. अशा या महान युगपुरुषास मांडत असताना विलास मुळम पुढील अध्यायात येण्यासाठी तुमची सगळ्यांची रजा घेतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.